अभिनेत्रीची एअरपोर्टवर एंट्री, सुरक्षा तपासणी आणि तितक्यात जोरदार कानाखाली. हा कोणत्या पिक्चरचा सीन नाहीये, तर हे घडलंय चंदीगड एअरपोर्टवर अभिनेत्री आणि नवनिर्वाचित खासदार kangana ranaut सोबत. खरं तर रील आणि रिअल लाईफमध्येही कंगना बिनधास्त आणि बेधडक स्वभावासाठी प्रसिद्ध आहे. फटकळ आणि जे मनात येईल ते मागचा पुढचा विचार न करता कंगना व्यक्त होत असते. पण हाच स्वभाव, हेच बोलणं तिच्या अंगलट आलंय. पूर्वी केलेल्या एका वक्तव्यानं दुखावलेल्या CISF महिला जवानानं तिच्या कानशिलात लगावली. तर झालं काय, कंगनानं गुरुवारी दिल्लीला जाण्यासाठी चंदीगड विमानतळावर आगमन केलं. विस्ताराच्या फ्लाईटनं तिला दिल्लीला पोहोचायचं होतं. चंदीगड विमानतळावर सिक्युरिटी चेकनंतर फ्लाईटमध्ये बोर्डिंगसाठी जात असताना तिच्या जवळ आलेल्या एअरपोर्टवरील CISF युनिटच्या महिला जवान कुलविंदर कौर हिनं अभिनेत्री आणि खासदार kangana ranaut हिच्या कानाखाली मारली. त्यानंतर एकच खळबळ उडाली. पण कुलविंदर कौरनं असं का केलं हे तिनं स्वतः स्पष्ट केलंय.
कि 100-100 रुपए के लिए बैठी है आंदोलन में, ये बैठेगी वहां पे? मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था।
कुलविंदर कौर ही पंजाबच्या सुलतानपूर लोधी इथली रहिवासी आहे. तिचं कुटुंब शेतकरी आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या शेतकरी आंदोलनात तिचं कुटुंब सहभागी होतं. तिच्या आईचाही सहभाग होता. त्याच दरम्यान 100-100 रुपयात महिला तिथं आंदोलनासाठी बसल्यात असं वक्तव्य कंगनानं केलेलं. त्या आंदोलनाचं महत्त्व, दाहकता, शेतकऱ्यांची भावना जाणून न घेता केलेल्या या वक्तव्यानं दुखावलेल्या कुलविंदरनं कंगना दिसताच आपला राग व्यक्त केला. पण या घटनेनंतर कंगनानं तिचं म्हणणं एका व्हिडिओद्वारे जारी केलंय.
नमस्ते दोस्तों, मुझे बहुत ज़्यादा फ़ोन कॉल्स आ रहे हैं, मीडिया के भी और मेरे शुभचिंतकों के भी। सबसे पहले तो I am safe, I am perfectly fine. आज चंडीगढ़ एयरपोर्ट पे जो हादसा हुआ वो सिक्योरिटी चेक के साथ में हुआ। वहाँ पे मैं सिक्योरिटी चेक करके जैसे ही निकली तो दूसरे कैबिन में जो महिला थी, जो सुरक्षा कर्मचारी थी CISF की, उन्होंने मेरे उनके पास या उनको क्रॉस करने का इंतज़ार किया और साइड से आकर जो है मुझे मेरे फेस पे हिट किया और गालियां देने लगी। और जब मैंने उनको पूछा कि उन्होंने ऐसा क्यों किया तो उन्होंने कहा कि वो फार्मर्स प्रोटेस्ट को जो है वो सपोर्ट करती हैं। और I am safe but my concern is कि जो आतंकवाद और उग्रवाद पंजाब में बढ़ रहा है, how do we handle that? Thank you.
या घटनेनंतर कुलविंदर हिला निलंबित करून ताब्यात घेतलंय. पण समाजात दोनही बाजूंनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतायत. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.